सिडकोने इमारती प्रकल्प उभारली, मात्र नियोजनाअभावी पाणी पुरवठा करण्यात ते अपयशी ठरत आहेत. त्या कारणाने सिडकोच्या वसाहती भागात गेल्या काही दिवसांपासून पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे जोपर्यंत पाणी पुरवठा योग्य प्रकारे सुधारणा होत नाही तोपर्यंत नवीन गृहनिर्माण प्रकल्पांना सीसी-ओसी मंजुरी देऊ नये, अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांच्याकडे केली आहे. त्याचबरोबर पाण्यासंदर्भात अशीच स्थिती राहील तर लोकप्रतिनिधी म्हणून मी सर्व नागरिकांना घेऊन सिडको विरोधात तीव्र आंदोलन उभारीन, असा इशाराही आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोला दिला आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी या संदर्भात निवेदनही दिले असून त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, पाणीपुरवठा विभागातील अधिकारी गंभीरतेने काम करत नसल्याने नागरिकांना सणासुदीच्या काळातही पाण्याअभावी त्रास सहन करावा लागत आहे. दरवर्षी सण उत्सवाच्या काळात पाणी पुरवठा खंडित होतो. त्यामुळे काही अधिकारी मुद्दामून नागरिकांना अडचणीत टाकत आहेत का, अशी शंका निर्माण झाली आहे. त्यांनी पुढे म्हटले आहे की, पाण्याचे टँकर वाटपसुद्धा काही अधिकारी मनमानी पद्धतीने करत आहेत. नागरिकांच्या रोषाचा मुख्य भार लोकप्रतिनिधींवर येत असताना सिडको अधिकारी मात्र बेफिकीर वृत्तीने वागत आहेत. ही परिस्थिती अत्यंत संतापजनक असून तातडीने उपाययोजना न झाल्यास नागरिकांसह सिडको विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिला आहे.